आमंत्रणावर राजकारण आम्ही कधीच केलं नाही हे संजय राजाराम राऊतनी सकाळी बोललेलं आहे कदाचित गजनी झालेल्या या संजय राजाराम राऊतला मी आठवण करून दे त्याचा मालक जेव्हा राज्याचा मुख्यमंत्री होता तेव्हा याच आमंत्रणावर मग मेट्रोचं आमंत्रण असेल किंवा बाळासाहेबांच्या स्मारकाचं भूमिपूजनाचं आमंत्रण असेल ज्या देवेंद्र फडणवीस साहेबांनी मुंबईमध्ये मेट्रोचं जाळं रचलं आणि मुंबईचा भविष्य बदलणार बदलणारा हे सगळे निर्णय महत्वाचे घेतले तेव्हा त्या त्या मेट्रो सुरू होण्याच्या वेळी देवेंद्र फडणवीस जे दे त्यावेळीचे विरोधी पक्ष नेता होते मग मुख्यमंत्री असताना तेव्हा त्यांना का डावललं ज्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंच्या स्मारकासाठी सगळ्या परवानग्या आदरणीय देवेंद्रजी फडणवीस मुख्यमंत्री असताना उद्धव ठाकरे आणि कुटुंबाला मिळून दिले मग त्या स्मारकाच्या मुख्य कार्यक्रमासाठी त्या देवेंद्र फडणवीसजींना का बोलवलं नाही म्हणून आता राम मंदिर कार्यक्रमासाठी बोलवलो नाही <coughs> म्हणून थैतॅट करणार आहे हा संजय राजाराम राऊत आणि त्याचा मालक अयोध्याच्या सातबाऱ्यावर उद्या भारतीय जनता पक्षाचं नाव लागेल अशा बोलण्याची हिंमत हा संजय राजाराम राऊत आज सकाळी करतो मग तुझ्या मालकाने मुख्यमंत्री असताना जो सिद्धिविनायक ट्रस्ट अध्यक्ष म्हणून त्या भाऊजीला बसवलं होत तेव्हा सिद्धिविनायकच्या सातबाऱ्यावर तुझ्या मालकांनी आपलं नाव कोरण्याचा प्रयत्न केला होता का कारण का तेव्हा सिद्धिविनायक ट्रस्ट हे सगळं पूर्ण ट्रस्ट हे तुझ्या मालक आणि पाठंगर कुटुंबीसाठीच चालायचं सामान्य जनतेला गणपती बाप्पाच्या भक्तांसाठी ते ट्रस्ट तेव्हा कुठेही वापरला गेला नाही साधं करोनाच्या काळात बाकी सगळ्यांना दर्शन बंद होतं करोनाच्या नावाने पण ठाकरे म्हणजे उद्धव ठाकरे कुटुंब आणि पाटणकर यांच्यासाठी कसं जी आय पी दर्शन सुरू होतं मी ऐकलेलं ज्या दिवशी ज्या वर्षी करोना आपल्या महाराष्ट्रात होता पसरला होता आणि तुझा मालक जेव्हा मुख्यमंत्री होता तेव्हा वर्षा बंगल्यावरच्या गणपती उत्सवासाठी सगळे ते सगळे सिद्धिविनायकचे पुजारी अकरा अकरा दिवस आणून तिथे बसवले होते त्यांना तिथे राहण्याची सोय केलेली मग अयोध्यावर आमच्यावर टीका करण्याच्या अगोदर मुख्यमंत्री असताना तो आदेश बांदेकर सिद्धिविनायक ट्रस्ट चा अध्यक्ष असताना कसा तो सातबारा स्वतःच्या नावावर करण्याचा प्रयत्न केला ह्याची तुला शंभर तरी उदाहरणं मी देऊ शकतो जेनी जेनी अयोध्यामध्ये राम मंदिर व्हावं <coughs> जेनी जेनी रक्त सांडलं घाम गिळला त्या सगळ्यांसाठी <coughs> ते बावीस जानेवारी महत्वाचं आहे आणि रामा रामदेवतांनीच ठरवलंय की कोणाला तिथे बोलवायचं आणि कोणाला बोलवू नये म्हणून तुझ्या तुला तुझ्या मालकासारख्या अन्य लोकांसारख्या पापी लोकांना <coughs> आमचा रामदेव तिथे बोलवणार नाही म्हणूनच आता आतापर्यंत तुला आमंत्रणासाठी असं भुकायला लागतय राहुल गांधीच्या भारत न्याय यात्रा तरी तो नवीन काढतायत परत एकदा ब्लॉक शो मला प्रश्न असा विचारायचा आहे राहुल गांधीजींना की तुम्ही ज्या इंडिया अलायन्सच्या नावानी एनडीए च्या विरुद्ध लढताय मग स्वतःच्या यात्रेचं नाव जेव्हा द्यायची वेळ आली तेव्हा इंडिया न्याय यात्रा असं का दिलं नाही काँग्रेस पक्षाला इंडिया अलायन्स मान्य नाही आहे काँग्रेस पक्षाला स्वतःच अस्तित्व ठेवायचं आहे का आणि तुझा तो काँग्रेसचा जो अधिकृत चाटुगिरी करणारा जो वाडणूकमध्ये बसतोय राहुल गांधी नाही तर तू तरी उत्तर द्यावं ज्या भारत जोडो यात्रा अगोदर निघाली होती ज्या ज्या राज्यामध्ये ती यात्रा गेली मध्य प्रदेश राजस्थान छत्तीसगड तिथे सगळीकडे काँग्रेसचा पराभव झालेला आहे आता काहीतरी मणिपूर ते मुंबईमध्ये यात्रा काढणार आहेत म्हणजे मणिपूर ते मुंबईपर्यंत सगळीकडे काँग्रेसचा पराभव अटळ आहे एवढा आता यात्रेच्या निमित्ताने सांग आम्ही आमचे आणि शिवसैनिकांनी रक्त त्यावेळी सांडले होते घाम आणि अश्रू दिले बलिदान दिले आहे हे लक्षात घ्या आता जे काय आहे ते फक्त भारतीय जनता पक्षाची प्रचार यंत्रणा आहे असं संजय राऊत संजय राऊताच्या घाम कुठे कुठे गळतो आता गोरेगावच्या राम रॉयल पार्मच्या स्टाफला विचारायला आहे कारण का अयोध्यासाठी प्रत्येक हिंदूनी ज्याला ज्याला तिथे राम मंदिर व्हावं अशी जी भावना होती त्या प्रत्येक हिंदूचा घाम आणि रक्त सांडलेला आहे मग तो कुठला पक्षाचा नव्हता कुठला संघटनेचा नव्हता मग हिंदू म्हणून ते तिथे गेलेला आहे म्हणून ह्यानी ह्याचा रक्त ह्याचा घाम किंवा उद्धव ठाकरेचा रक्त किंवा घाम उद्धव ठाकरे आणि घामाचा काही संबंध नाही चोवीस तास एसी मध्ये राहणारा उद्धव ठाकरे ह्याचा घाम कधी गिळतो कधी गळतो हा आता संशोधनाचा विषय झालेला आहे म्हणून उगाच ज्या ज्या हिंदूंनी तिथे जाऊन कारसेवा कर कर केली त्यांच्याबद्दल अभिमान आहे आणि त्यांना अधिकार आहेत राम मंदिराकडे जाऊन दर्शन केल्यानंतर पण अशा सारख्या जिहाद्यांचा का काही अधिकार राहत नाही राम मंदिराबद्दल बोलण्याचा राम मंदिर हा एका पार्टीचा विषय झाला आहे राम ला त्यांनी रामलल्लाला किडनॅप केलेला <coughs> आहे त्यांचा राजकीय इव्हेंट झाल्यानंतर आम्ही तिथे जाऊ असं संजय राऊत म्हणतो आता किडनॅप आणि अशी खालच्या दर्जाची भाषा आमच्या रामदेव देवाबद्दल आहे खरं म्हणजे ह्याला लाज वाटली पाहिजे म्हणजे मुळामध्ये ही, हिंदी, आये है नी प्रत। ही, ही किती हिंदू द्वेषी आहेत हे ह्या वक्तव्याने आम्हाला कोणा आमच्या देवाला कोणीही किडनॅप करू शकत नाही आणि कोणीही वाकड्या नजरेने पाहू शकत नाही म्हणून तू कितीही तुझ्या त्या दाढी कुरवणाऱ्या लोकांची वाजवणी आमच्या समोर बोलत असशील तरीही आमच्या देवताला देवाकडे कोणी वाकड्या नजरेने बघू शकत नाही म्हणून जेनी जेनी ज्यांचा ज्यांचा अधिकार आहे जेनी जेनी आपली मेहनत करू देते तेव्हा कोणी बघितला नाही प्रत्येकाने आपल्या इथे अयोध्याकडे बाबरी तोडून मंदिर उभं राहायला पाहिजे जे, जे पाचशे वर्षापासून जी, जी इच्छा होती ती इच्छा पूर्ण करण्यासाठी तिथे मेहनत केली आहे ह्याच्यासारख्या मुल्या लोकांना त्या गोष्टी कळणार नाही लोकशाही आणि संविधान वाचवण्यासाठी राहुल गांधी यात्रा काढत आहेत एका उद्योगपतीला देश विकला जात आहे छत्तीसगडचे जंगल असो की धारावी विकली जात आहे असंही संजय राऊत म्हणतात मग महाविकास आघाडीच्या काळात पाटणकरला पाटणकरच्या नावाने महाराष्ट्राच्या सात बारा जो लीला जात होता त्यावर संजय राजाराव राऊतनी कधीतरी आग्रलख लिहावा ना म्हणजे त्या अलिबागच्या एकोणीस बंगले पाठणकरांचे दुसरे सगळे प्रॉपर्ट्या पाटणकरांचे जोगेश्वरीला हायवे हायवेवर फाईव्ह स्टार हॉटेल बनणार ते पण पाटणकरांचं म्हणून दुसऱ्या उद्योग समूहावर बोलण्याच्या अगोदर तुझ्या मालकाच्या घरात बसलेल्या पाटणकर ज्याला ज्याला पूर्ण मुंबई आणि महाराष्ट्र विकण्याचं तुझ्या <coughs> मालकाने जे ठरवलं होतं ना त्यावर कधीतरी भाष्य कर पण त्यावर आम्ही पण काही माहिती जनतेला देऊ एक दिवशी अयोध्येचा सातबारा पण एका उद्योगपतीला विकला जाईल असा गंभीर सिद्धिविनायकचा आमच्या सिद्धिविनायक बाप्पाचा सातबारा जे तुझ्या मालकाने त्या सत्ता असताना आदेश बांदेकरच्या निमित्ताने स्वतःच्या नावावर जो करायचा तो प्रयत्न केलेला सिद्धिविनायक ट्रस्ट जी स्वतः बळकवण्याचा प्रयत्न तुझ्या मालकाने जेव्हा तेव्हा सुरू केलेले मग त्यावर तरी तू भाष्य करणार तू अन्य लोकांवर वोट उचलणार अगोदर तू तु आणि तुझा मालक काचेच्या घरामध्ये राहतोय हे कधीतरी विचार कर ज्या दिवशी सिद्धिविनायक ट्रस्ट च्या चा, चा हिशोब होईल त्याच्यावर थोडी इन्क्वायरी लागेल तेव्हा कळेल की ह्या ठाकरे कुटुंबियांनी सिद्धिविनायकची पण जागा किंवा सिद्धिविनायकची पण ट्रस्ट सोडण्या पण भडकवण्याची हे तयारी होती हे आणण्यात उद्या बाहेर तर राज ठाकरे मुख्यमंत्र्यांची वर्षावर जाऊन भेट घेणार आहेत आता थोड्या वेळात जाणार आहेत गेल्या वर्षभरातली ही सहावी भेट आहे काही वेगळं राजकीय समीकरण पाहायला मिळेल आपल्याला राजसाहेब हे सातत्याने जनतेचे प्रश्न उचलत असतात राजसाहेब किंवा त्यांचा पक्ष आणि मुख्यमंत्री हे अतिशय सकारात्मक आहेत आणि दोघही दो जुने शिवसैनिक आहेत दोघही कडवड बाळासाहेबांचे दो शिवसैनिक आहेत आणि म्हणून दोघांच्या भेटीमुळे महाराष्ट्राचा फायदाच होईल एवढं मी तुम्हाला निश्चित पद्धतीने सांग राजसाहेब काय उद्धव ठाकरे सारखं स्वतःच्या मेवण्याला वाचवण्यासाठी मुख्यमंत्री आणि पंतप्रधानांना भेटत नाही राजसाहेब ठाकरे हे महाराष्ट्राच्या हितासाठी अगर आमच्या मुख्यमंत्र्यांना भेटत असेल तर त्याचं कौतुकच करायला हवं